मध्यरात्री सुमित्राताईंची तब्येत खूपच खराब झाली होती. त्यांना रक्ताच्या उलट्या होत होत्या. म्हणून प्रभाकरराव धावतच आपल्या मुलाच्या खोलीकडे गेले आणि खोलीचा दरवाजा वाजवू लागले. बोलू लागले की रमेश, अरे पटकन दार उघड बेटा, बघ तुझ्या आईला काय झालंय, तिला अचानक रक्ताच्या उलट्या होऊ लागल्या आहेत. प्रभाकरराव त्यांच्या मुलाच्या खोलीचा दरवाजा वाजवताना ओरडत होते. तेव्हा काही वेळाने रमेशने खोलीचा दरवाजा उघडला आणि खोलीतून बाहेर येऊन बोलू लागला की अरे काय झालं एवढं, कोणी मेलंय का की म्हणून तुम्ही मध्यरात्री येऊन दार वाजवून माझी झोप खराब करत आहात? प्रभाकरराव खूप घाबरलेल्या अवस्थेत दारात उभे होते. त्यांनी अश्रूंनी भरल्या डोळ्यांनीच आपल्या मुलासमोर हात जोडले आणि त्याला विनंती करू लागले की बेटा, आज या बापावर एकच मेहरबानी कर, तुझ्या आईला हॉस्पिटलपर्यंत घेऊन चल. तिला अचानक रक्ताच्या उलट्या होऊ लागल्या आहेत, तिची अवस्था खूपच खराब झाली आहे, कृपया करून तू लवकरात लवकर तिला हॉस्पिटलला घेऊन चल. प्रभाकरराव मोठ्या आशेने रमेशकडे बघत होते. तेव्हा रमेश बोलू लागला की एवढ्या मध्यरात्री मी त्या म्हातारीसाठी माझी झोप खराब का करू? जेव्हा मी काही कमवत नव्हतो तेव्हा तर तुम्हीच मला माझ्या बायको मुलांसह वेगळे काढले होते आणि आता माझ्याच दारात येऊन मदतीची भीक मागताना तुम्हाला काहीच कसं वाटत नाही? चला बघतो काय झालं त्या म्हातारीला. रमेश प्रभाकररावांसोबत जायला निघालाच होता की तितक्यातच रमेशची बायको माधुरी खोलीतून बाहेर येत म्हणते की काय बघतो, तुम्ही कुठेही जायचं नाही, शांतपणे खोलीमध्ये येऊन आराम करा. मध्यरात्रीची वेळ झाली आहे, सकाळी उठून ऑफिसला सुद्धा जायचं आहे. यांचं काय आहे, यांना काही कामधाम नाही, परंतु तुम्हाला तर काम आहे ना. अहो कधीपर्यंत मी तुम्हाला समजावत राहू? आता चला आतमध्ये, यांना जे काही करायचं असेल ते करतील. तसंही आपल्याला यांच्याशी काहीही घेणं देणं नाही, ते मरोत अथवा जगोत आपल्याला काही फरक पडत नाही. आणि त्या म्हातारीच्या रक्ताने आपली गाडी घाण करून घेणार आहात का तुम्ही? तेव्हा रमेशने सुद्धा आपल्या बाबांना हेच सांगून तिथून हाकलवून लावलं की मी 2 आठवड्यापूर्वीच नवीन गाडी घेतली आहे, म्हणून मी त्या म्हातारीच्या रक्ताने माझी गाडी खराब करणार नाही. जा आणि कुठेतरी ऑटोरिक्षा शोधा, आणि हो, जर तुमच्याकडे पैसे नसतील तर हे 200 रुपये घ्या आणि त्या म्हातारीला नेऊन सरकारी हॉस्पिटलमध्ये भरती करा, तिथे उपचारासाठी पैसेसुद्धा लागणार नाहीत. एवढं बोलून मुलाने पटकन आपल्या खोलीचे दार बंद केले. इकडे प्रभाकरराव मुलाच्या अशा वागण्याने अगदी सुन्न झाले होते. त्यांना समजत नव्हते की या परिस्थितीत आता त्यांनी काय करावं. ते विचार करू लागले की हा कसला मुलगा आहे ज्याचे पालनपोषण करण्यासाठी आम्ही दिवस रात्र मेहनत केली, कधी पोटाला 4 घास मिळाले नाहीत तरीसुद्धा हातचे काम थांबवले नाही, का तर आपल्या मुलाचे पोट भरावे आणि त्याने मोठे व्हावे म्हणून.
आज त्याच आईबापाच्या जीवावर आला आहे तर त्याच मुलाला आपल्या आईबापांपेक्षा जास्त किमतीची स्वतःची गाडी वाटत आहे. ते तिथेच उभे राहून या सर्व गोष्टींचा विचार करत होते की तेवढ्यात त्यांना सुमित्राताईंच्या खोकल्याचा आवाज आला आणि ते त्या विचारातून बाहेर आले आणि धावतच आपल्या रूममध्ये गेले आणि बायकोला हिंमत देऊ लागले. सुमित्रा, तू हिंमत हारू नकोस, मी आहे तुझ्याबरोबर, मी तुला काहीही होऊ देणार नाही, फक्त तू मला साथ दे आणि थोडीशी हिंमत दाखव. तू फक्त 2 मिनिटं थांब, मी लगेच येतो. एवढं बोलून प्रभाकरराव आपल्या घरातून धावतच कोणाची मदत मिळते का म्हणून बाहेर पडले. जेव्हा ते घरातून बाहेर पडले तेव्हा ते इकडे तिकडे पाहू लागले की मदतीसाठी कोणाला बोलवू, पण जिथे स्वतःचा मुलगाच त्यांना मदत करण्यासाठी तयार नव्हता तर तिथे ते आता कोणासमोर हात पसरवणार होते. तेवढ्यातच रस्त्यावर एक हातगाडीवाल्याची गाडी त्यांना दिसली, जे एका छोट्याशा लोखंडी साखळीने बांधून ठेवली होती. हिंमत करून प्रभाकर रावांनी त्या साखळीला तोडण्याचा प्रयत्न केला. त्यांचे नशीब चांगले होते की ती साखळी गंजून कमकुवत झाली होती. त्या साखळीवर 2-4 दगडाचे घाव घातल्यानंतर ती तुटली. तेव्हा प्रभाकरराव धावतच आपल्या घरात गेले आणि सुमित्राताईंना आपल्या खांद्यावर उचलून त्या हातगाडीपर्यंत घेऊन आले. मग बायकोला हातगाडीवर ठेवून ते हॉस्पिटलकडे निघाले. पूर्ण रस्त्यामध्ये प्रत्येक क्षणाला प्रभाकररावांचा जीव निघून जात होता, कारण त्यांना याच गोष्टीची भीती होती की आपल्या अर्धांगिनीने आपली साथ सोडायला नको आणि त्यामुळेच आपल्या मनातील भीती कमी करण्यासाठी ते सतत सुमित्राताईंबरोबर बोलत होते की सुमित्रा, तू हिंमत हारू नकोस, मी आहे तुझ्यासोबत. बघ, आपण थोड्याच वेळात हॉस्पिटलमध्ये पोहोचू, मी तुला काहीही होऊ देणार नाही, फक्त थोडी हिंमत ठेव, आता काही वेळातच आपण हॉस्पिटलमध्ये पोहोचू. सतत याच गोष्टी प्रभाकरराव आपल्या बायकोला सांगून हिंमत देण्याचा प्रयत्न करत होते, परंतु खरं तर ते स्वतःचीच हिंमत वाढवत होते. जोपर्यंत आपल्या बायकोच्या विव्हळण्याचा आवाज येत होता त्या आवाजावरच ते आपली पावले जोरजोरात उचलत होते. अशा परिस्थितीत सुद्धा काही मिनिटातच प्रभाकर रावांनी सुमित्राताईंना हॉस्पिटलमध्ये पोहोचवले होते. हॉस्पिटलमध्ये पोहोचल्यानंतर त्यांनी लगेचच कंपाऊंडरला आवाज द्यायला सुरुवात केली. त्यांच्या आवाजाने कंपाऊंडरसुद्धा धावतच पुढे आला. सुमित्राताईंना अशा रक्ताच्या थारोळ्यात पाहून त्याने लगेचच त्यांना एमर्जन्सी वॉर्डमध्ये शिफ्ट केलं. सुमित्राताईंचे पूर्ण कपडे रक्ताने माखले होते. लगेचच त्यांच्यावर उपचार चालू करण्यात आले. तर इकडे प्रभाकरराव बाहेर हात जोडून देवाकडे एवढीच प्रार्थना करत होते की हे देवा, माझ्या जीवनाचा एकमात्र आधार म्हणजे माझी बायको आहे, तिला माझ्यापासून दूर करू नकोस. जोपर्यंत माझे जीवन आहे तोपर्यंत मला तिची साथ लाभू दे. या जगात माझ्या बायकोशिवाय माझे कोणीही नाही, तिच्याविना मी एकटा पडेन. देवाची प्रार्थना करत बसलेले प्रभाकरराव आता रडू लागले होते. मग थोड्याच वेळात नर्सने प्रभाकररावांना आवाज दिला.
जेव्हा प्रभाकरराव त्या नर्सजवळ गेले तेव्हा तिने त्यांना समजावून सांगितले की तुमच्या बायकोचे ऑपरेशन करावे लागेल. ऑपरेशनमध्ये त्यांच्या जीवाला धोका आहे, त्यामुळे काही पेपर्सवर तुमच्या सह्या कराव्या लागतील. त्या नर्सचे बोलणे ऐकून प्रभाकररावांचा जणू जीवच अडकला होता. परंतु आता त्यांच्याकडे दुसरा कोणताही मार्ग नव्हता, म्हणून आपल्या बायकोला वाचवण्यासाठी त्यांनी पटकन त्या पेपर्सवर सह्या केल्या आणि त्या नर्ससमोर हात जोडून म्हणू लागले की बाळा, माझ्या बायकोला वाचव, तिच्याशिवाय माझे दुसरे कोणीही नाही. तेव्हा ती नर्स आतमध्ये जाता जाता एवढंच म्हणाली की काका, तुम्ही देवाची प्रार्थना करा, आम्ही आमच्याकडून पूर्ण प्रयत्न करू. तेवढेच बोलून ती नर्स आतमध्ये निघून गेली. तर इकडे 2 तास प्रभाकरराव देवासमोर हात जोडून बसले होते. मग 2 तासानंतर ऑपरेशन थिएटरमधून डॉक्टर बाहेर आले आणि प्रभाकररावांना म्हणाले की आता आपल्याला काही तास वाट पाहावी लागेल. त्यांना काही तासात शुद्ध आली तर खूप चांगली गोष्ट आहे, पण त्यांना काही तासात शुद्ध आली नाही तर मात्र खूप मोठी अडचण निर्माण होऊ शकते. त्यामुळे तुम्ही देवाकडे प्रार्थना करा की त्यांना लवकरात लवकर शुद्ध येऊ दे. आम्ही आमच्या परीने आमचे काम केले आहे, आता पुढे जशी देवाची इच्छा. कारण काही गोष्टी आमच्या हातात नसतात, त्या फक्त देवाच्याच हातात असतात. त्यामुळे आता सर्व काही त्याच्याच हातात आहे. एवढं बोलून डॉक्टर तिथून निघून गेले. आजची रात्र प्रभाकर रावांसाठी खूपच कठीण जाणार होती. त्यांच्या डोक्यात फक्त हेच विचार चालू होते की कधी माझ्या बायकोला शुद्ध येईल. परंतु पूर्ण रात्र निघून गेली, पण सुमित्राताईंना शुद्ध आली नाही. दुसऱ्या दिवसाची सकाळ झाली तरी अजूनही सुमित्राताई बेशुद्धच होत्या. त्यामुळे प्रभाकरराव खूपच टेन्शनमध्ये आले होते. तेव्हा त्यांच्या मनात एक विचार आले की एक फोन करून आपण आपल्या मुलीला ही बातमी कळवावी. मुलगा नाही पण कमीत कमी मुलगी तरी आपल्या आईच्या या वाईट काळात तिच्या बरोबर राहील. हाच विचार करून त्यांनी नर्सकडून फोन मागितला. जेव्हा त्यांनी आपल्या मुलीला सुमित्राताईंच्या तब्येतीविषयी सांगितले तेव्हा त्यांची मुलगी लगेचच आपल्या घरातून आईला भेटण्यासाठी घराबाहेर पडली. तर इकडे प्रभाकरराव सुमित्राताईंचा हात हातात घेऊन त्यांच्या बेडवर बसले होते आणि त्यांच्याबरोबर बोलण्याचा प्रयत्न करत होते. त्यांच्या जुन्या आठवणी काढून ते सुमित्राताईंना उठवण्याचा प्रयत्न करत होते. तू अशा अवस्थेत मला एकट्याला सोडून नाही जाऊ शकत. आजपर्यंत प्रत्येक वाईट परिस्थितीमध्ये, कठीण काळामध्ये तू माझी साथ दिली आहेस. तुझ्यामुळेच मी आज इथपर्यंत पोचलो आहे. तू मला त्या वेळेला साथ दिली ज्या वेळेला माझे हात पूर्णपणे रिकामे होते. तुला आठवते का सुमित्रा, तू त्या कठीण परिस्थितीमध्ये माझी साथ दिलीस ज्यावेळी खाण्यासाठी माझ्याकडे 2 वेळेची भाकरीही नव्हती आणि आज आपल्याकडे सर्व काही आहे तेव्हा तू माझा हात सोडून कुठेही जाऊ शकत नाहीस. उठ सुमित्रा, उठ.
तू एवढी स्वार्थी कशी होऊ शकतेस? तू आता फक्त तुझाच विचार करत आहेस. अगं माझा सुद्धा विचार कर. जर तुला काही झालं तर विचार कर माझं काय होईल. मला तर कोणी भाकरी देखील देणार नाही. तुझी सूनबाई तर आपले तोंडसुद्धा पाहायला तयार नाही, मग ती काय मला भाकरी भाजून देणार? तुझा मुलगा आणि सून दिवस रात्र माझा अपमान करतील. तुला काय वाटते की मी त्यांचा तो अपमान सहन करून त्यांच्या पायात पडून राहू? खरंच तू आपल्या नवऱ्याला अशा परिस्थितीत पाहू शकतेस का? प्रभाकरराव आपल्या बायकोबरोबर असे बोलत होते आणि जसे काही ते सर्व काही ऐकत आहे आणि कदाचित तसेच घडले असावे. त्यांच्या प्रयत्नांमुळे सुमित्राताई प्रत्यक्षात त्यांचे बोलणे ऐकत होत्या. सर्व बोलणे नाही, परंतु त्यांच्या काही गोष्टी त्यांनी नक्कीच ऐकल्या असाव्यात, कारण प्रभाकरराव बोलत असताना सुमित्राताईंच्या हाताच्या बोटांची हालचाल होऊ लागली. तेव्हा प्रभाकर रावांनी आपल्या बायकोकडे पाहिले तर सुमित्राताई हळुवारपणे डोळे उघडत प्रभाकर रावांकडे पाहत होत्या. त्यांच्या डोळ्यांमध्ये अश्रू होते. जेव्हा प्रभाकर रावांनी पाहिले की त्यांच्या बायकोला शुद्ध आली आहे, तेव्हा त्यांच्या आनंदाला पारावारच उरला नाही. त्यांनी लगेचच तिथे असणाऱ्या नर्सला आवाज दिला आणि सांगितले की जरा डॉक्टरांना बोलवा, त्यांना म्हणावं की माझ्या बायकोला शुद्ध आली आहे, त्यामुळे एकदा येऊन तिची तपासणी करा. आपल्या नवऱ्याला पाहता क्षणी सुमित्राताईंना त्यांची अवस्था समजली होती. त्यांची अशी अवस्था पाहून सुमित्राताई देखील भावूक झाल्या होत्या. त्यांच्या डोळ्यात सुद्धा पाणी आले होते. प्रभाकर रावांनी जेव्हा त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू पाहिले तेव्हा त्यांनी त्यांच्या डोळ्यातील अश्रू पुसले आणि म्हणाले की बस झालं सुमित्रा, रडण्याचे दिवस आता संपले आहेत. आता सर्व काही चांगलं होईल. तूच मला सांगायचीस ना की योग्य वेळी योग्य निर्णय घ्या, परंतु मी मुलाच्या प्रेमामध्ये आंधळा होत चाललो होतो. आता फक्त तू बरी होऊन घरी चल, मग बघ मी कसे सर्व काही ठीक करतो. चल तू आता आराम कर, डॉक्टर साहेब येतच असतील. तेवढ्यातच डॉक्टरसुद्धा तिथे पोहोचले. डॉक्टरांना पाहताच प्रभाकरराव बोलू लागले की डॉक्टर साहेब, तुम्ही हिचे चेकअप करा. डॉक्टरांनी सुमित्राताईंचे चेकअप केले आणि म्हणाले की आता ह्यांची तब्येत अगोदरपेक्षा खूप चांगली आहे, कमीत कमी धोका तरी टळला आहे. हळूहळू त्यांच्या तब्येतीमध्ये सुधारणा होत जाईल. एवढे बोलून डॉक्टर तिथून निघून गेले. तोपर्यंत त्यांची मुलगी नम्रता आपल्या नवऱ्यासोबत तिथे पोहोचली होती. आपल्या आईची अशी अवस्था पाहून मुलगी ही जोरजोरात रडू लागली. तेव्हा प्रभाकरराव तिला शांत करत म्हणाले की मुली, आता काळजी करण्यासारखं काही नाही. तुझी आई आता धोक्याच्या बाहेर आहे. शांत हो, नाहीतर तुला अशी रडताना पाहून तुझी आईसुद्धा परेशान होईल. मग प्रभाकरराव आपल्या मुलीला घेऊन तिच्या आईजवळ गेले. परंतु आता आपल्या आईजवळ आल्यानंतर नम्रताने असे कोणतेच बोलणे केले नाही की ज्याने आईला त्रास होईल. त्यानंतर सुमित्राताईंना औषधं देऊन आराम करण्यास सांगितलं. तेव्हा प्रभाकरराव आणि त्यांची मुलगी आणि जावई रूमच्या बाहेर आले. तेव्हा नम्रता आपल्या बाबांना म्हणजेच प्रभाकर रावांना विचारू लागली की बाबा, हॉस्पिटलचे बिल तुम्ही कसे भरणार आहात?
तेव्हा प्रभाकर रावांचे जावई मध्येच म्हणाला की अगं तू वेडी झाली आहेस का? या वेळेला बाबांबरोबर असे बोलणे करत आहेस? बाबा तुम्ही चिंता करू नका, सर्व काही ठीक होईल. फक्त आईंना बरे वाटू द्या, बाकी इतर गोष्टी होऊन जातील, मी सर्व सांभाळून घेईन. जावयाचे असे बोलणे ऐकून प्रभाकर रावांची छाती गर्वाने फुलून आली, कारण त्यांना या गोष्टीचा अंदाज नव्हता की त्यांना एक मुलगा नाही तर त्यांना दोन मुले आहेत. ते तर आपल्या जावयाला फक्त जावयाप्रमाणेच मानत होते, परंतु त्यांना आज या गोष्टीची खात्री झाली होती की त्यांचा जावई त्यांना आपला सासरा मानत नाही तर आपल्या वडिलांप्रमाणेच समजतो. मग ते आपल्या जावयाला म्हणाले की तुम्ही काळजी करू नका, मी सर्व काही मॅनेज करेन. बेटा, तुम्ही जे बोललात त्याने माझे हृदय भरून आले आहे. आता भविष्यात मला काळजी करण्याची गरज नाही, कारण मला माहीत आहे की एका मुलाने जरी मला साथ दिली नाही तरी माझा दुसरा मुलगा अजून जिवंत आहे. तेव्हाच त्यांच्या मुलाची आठवण आली. तेव्हा जावई आणि मुलगी विचारू लागले की बाबा, दादा आणि वहिनी कुठे आहेत? आईची एवढी तब्येत खराब आहे आणि ते दोघेही अजून इथे आले नाहीत. तेव्हा प्रभाकर रावांनी त्यांना सर्व गोष्ट सांगितली. जेव्हा ते मदत मागण्यासाठी आपल्या मुलाच्या घरी गेले होते तेव्हा मुलाने आणि सुनेने त्यांच्याबरोबर कसे वर्तन केले होते. मग प्रभाकर राव आपल्या मुलीला म्हणाले की पोरी, आता 2-4 दिवसांचा प्रश्न आहे, तू आपल्या घरी जाऊन राहा. कमीत कमी तू जेवण बनवून हॉस्पिटलमध्ये तरी घेऊन येशील. तसेही आता तळमजल्यावर मी आणि तुझी आईच राहतो. तुझा भाऊ आणि वहिनी वरच्या मजल्यावर राहतात आणि त्यांना या गोष्टीशी काही एक घेणं देणं नाही की आम्ही काय करत आहोत. तुझी वहिनी तर एवढं सुद्धा बोलली होती की आमच्या जगण्याने किंवा मरण्याने सुद्धा त्यांना काहीही फरक पडणार नाही. मला माहीत आहे की मी भावनिक होऊन सर्व काही गमावलं आहे, पण आज त्याच तुझ्या भावाने तुझ्या आईला हॉस्पिटलमध्ये घेऊन येण्यासाठी नकार दिला. ही गोष्ट मी विसरणार नाही आणि बघच मी आता त्याला कशी अद्दल घडवतो. मग प्रभाकर रावांची मुलगी काही दिवस तिथेच राहिली. आता 6 दिवसानंतर सुमित्राताईंना हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळाला होता आणि त्यांना घेऊन प्रभाकर राव आपल्या घरी पोहोचले होते. घरी पोहोचल्यानंतर सुमित्राताईंना प्रभाकर रावांनी समजावले होते की आता त्यांना मतलबी मुलाची कोणतीही गरज नाही आणि तसेही तो आता स्वतःच्या पायांवर उभा आहे, त्यामुळे स्वतःच्या कुटुंबाच्या खर्चाची जबाबदारी आणि त्यांच्या गरजा तो स्वतः पूर्ण करू शकतो. आपल्यावर त्याचा कोणताही अधिकार नाही. त्यामुळे आता इथे जे काही आहे ते सर्व माझं आहे. आपल्या बायकोला हॉस्पिटलमधून घरी आणल्यानंतर त्यांनी आपल्या मुलाबरोबर किंवा सुनेबरोबर कोणतेही बोलणे केले नाही. ते फक्त वकील साहेबांकडे गेले आणि त्यांच्याबरोबर बोलणे केले. त्यांनी हळूहळू आपल्या बायकोलाही हे समजावून सांगितले की त्यांचा मुलगा त्यांच्यासोबत राहण्यासाठी लायक नाही आणि जर का आपण त्यांच्याजवळ राहिलो तर तो आपल्याला बर्बाद करून ठेवेल, जसे त्याने आत्तापर्यंत आपल्याला बर्बाद केले आहे.
खरं तर सुमित्राताई आणि प्रभाकरराव जेव्हा शहरात आले तेव्हा ते सुरुवातीला भाड्याच्याच घरात राहत होते. जशा सर्वांना अडचणी येतात तशा त्यांना सुद्धा अनेक अडचणींना सामोरे जावे लागले होते. पण हळूहळू त्यांनी कष्ट करून पैसा गोळा केला आणि स्वतःचे घर खरेदी करण्याचा प्लॅन केला. घर खरेदी केल्यानंतर त्यांनी विचार केला की कोणते तरी दुकानसुद्धा खरेदी करूया. मग त्यांनी हळूहळू पैसा जोडून 6 दुकानं बनवली होती, कारण भविष्यामध्ये कोणत्याही गोष्टीची परेशानी यायला नको. आणि आपल्या राहत्या घरात त्यांनी 2 मजले बनवून घेतले होते. आता त्याच्या पहिल्या मजल्यावर त्यांचा मुलगा राहत होता, तर तळ मजल्यावर ते स्वतः राहत होते. सुरुवातीला त्यांनी पहिला मजला भाड्याने दिला होता. त्या पैशातून त्यांचा घर खर्च भागत होता. कारण त्यांनी जेव्हा घर खरेदी केले तेव्हा त्यांची आर्थिक परिस्थिती थोडी कमजोर झाली होती. परंतु त्याच वेळेला त्यांच्या मुलाच्या डोक्यावर नक्की कोणते भूत सवार झाले माहीत नाही आणि त्याने शिक्षणासाठी परदेशात जाण्याचा हट्ट केला. पण तो एवढा हुशारही नव्हता आणि आता प्रभाकर रावांचा एवढा बजेटसुद्धा नव्हता. म्हणून त्यांनी आपल्या मुलाला समजावले की तू या शहरामधील कोणत्या तरी चांगल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेऊन तू तुझे शिक्षण पूर्ण कर. पण त्याच्या डोक्यात परदेशात जाण्याचं जे भूत चढलं होतं ते उतरण्याचं नावच घ्यायला तयार नव्हतं. त्याने रागात येऊन 1-2 दिवस जेवणच केलं नाही. शेवटी मजबुरीने त्या लोकांनी त्याला शिक्षणासाठी परदेशात पाठवले. त्यामुळे त्यांच्यावर खूप कर्जसुद्धा झाले. कारण त्याच वेळेला प्रभाकर रावांनी घरसुद्धा घेतलं होतं आणि दुसऱ्या बाजूला दुकान तयार करण्याचं कामसुद्धा चालू असल्यामुळे खूप पैसे लागत होते. पण मुलाच्या हट्टामुळे त्यांनी मजबुरीने त्याचे म्हणणे मान्य केले आणि त्याला परदेशात जाण्याची मंजुरी दिली. सोबतच त्याला खर्चासाठी लागणारे पैसे आणि वर्षाची फी दिली. त्यासाठी त्यांना लोन देखील घ्यावे लागले आणि त्यामुळे त्यांच्यावरचे कर्ज खूपच वाढले. पण त्यांना आशा होती की मुलगा शिकून आला की सर्व काही तो सांभाळेल, आता काही वर्ष आपण असेच काढू असा त्यांचा विचार होता. पुढे दुकानाचे भाडे आणि घरच्या वरच्या मजल्याचे भाडे, त्यातून मिळणाऱ्या पैशांची त्यांना चांगली मदत होऊ लागली. अशातच त्यांची मुलगीसुद्धा शिक्षण घेत होती. तिच्या खर्चासाठी सुद्धा प्रभाकर रावांना पैशांची गरज पडत होती. पण कसे तरी करून त्यांनी आपल्या मुलाचे आणि मुलीचे शिक्षण पूर्ण केले. मग त्यांनी आपल्या मुलीच्या लग्नाविषयी विचार करण्यास सुरुवात केली आणि काही दिवसातच एक चांगलं स्थळ बघून आपल्या मुलीचं लग्न लावून दिलं. त्यानंतर त्यांचा मुलगा घरी परतणार होता तेव्हा त्यांना आशा होती की शहरात त्याला चांगल्या प्रकारची नोकरी मिळेल, त्याला चांगला पगारसुद्धा मिळेल असे त्यांना वाटत होते. परंतु तो शिक्षणामध्ये चांगला नव्हता. त्यामुळे परदेशातून आल्यानंतर त्याला घरीच बसून फुकट खाण्याची सवय पडली. मग प्रभाकर रावांना असे वाटू लागले की त्याचे लग्न केल्यानंतर तो काहीतरी कामधंदा करेल. परंतु त्याचे लग्न करून दिल्यानंतर देखील तो घरीच पडून असायचा. उलट लग्नानंतर तो आता हळूहळू काही लोकांच्या संगतीत येऊन जुगारामध्ये पैसे लावू लागला होता. परदेशात तर तो फक्त आपल्या आईबाबांचे पैसे उडवण्यासाठीच गेला होता.
त्याला मौज मज्जा करायची होती, म्हणूनच तो आपल्या आईबाबांपासून दूर गेला होता. आता तो खूप वेळ जुगारामध्येच गुंतलेला असायचा. तेव्हा प्रभाकर रावांनी त्याला खूप वेळा समजवण्याचा प्रयत्न केला की हे सर्व सोडून तू काहीतरी कामधंदा कर. तू आता जे काही खेळत आहेस तो सगळा नशिबाचा भाग आहे. नोकरी करून मेहनतीने पैसे कमव. मेहनतीने मिळवलेला पैसा कधीही आपली साथ सोडत नाही. पण तो मात्र प्रभाकर रावांचं काही ऐकण्यासच तयार नव्हता. तर त्याच्या बायकोचे सर्व शौक पूर्ण होत होते, कारण तो जेव्हा केव्हा जुगारामध्ये जिंकून यायचा तेव्हा तो आपल्या बायकोसाठी महागडे गिफ्ट घेऊन यायचा, तर कधी तो तिला कुठे बाहेर फिरायला घेऊन जायचा, तर कधी शॉपिंगला घेऊन जायचा. या सर्व गोष्टींमुळे त्याची बायको खूपच खुश होती. पैसा कुठून येतो, कसा येतो, चुकीच्या मार्गाने येतो की चांगल्या मार्गाने येतो याच्याशी तिला काही एक घेणं देणं नव्हतं. पण आता प्रभाकर रावांच्या डोक्यावरून जेव्हा पाणी जाऊ लागलं तेव्हा ते आपल्या मुलाला म्हणाले की तू तुझ्या बायकोला आणि मुलाला घेऊन आमच्यापासून वेगळा होऊन घराच्या वरच्या मजल्यावर राहा. त्यांनी हा विचार करून त्याला वेगळे राहण्यास सांगितले की तो आपल्या मुलांचा विचार करून तरी काम करू लागेल, त्यामुळे त्याला त्याच्या जबाबदारीची जाणीव होईल. परंतु नाही, त्याला या गोष्टीची काहीच समज आली नाही. उलट जेव्हापासून त्याला वेगळे राहण्यास सांगितले होते तेव्हापासून त्याची मिळकत ठप्प झाली होती. कर्ज काढून तो दिवस काढत होता, पण कर्जाची परतफेड न केल्याने कर्ज देणारी माणसं घरी येऊ लागली. अशातच पुत्रप्रेमामुळे त्यांची 3 दुकानं एक एक करून विकली गेली होती. तरीही प्रभाकरराव कसं तरी करून भागवत होते. पण आता गोष्ट त्यांच्या हातामध्ये राहिली नव्हती, म्हणून आता अशा मुलाला साथ द्यायची नाही असे त्यांनी ठरवले. कारण त्यांना समजले की आपल्या मुलाला आपल्या मरणाने काही फरक पडणार नाही, मग त्याच्यासाठी आपण धडपड का करावी? आईबाबांचे जे काही कर्तव्य असतात ती कर्तव्य तर आपण पूर्ण केली आहेत. एवढेच काय तर त्याच्या कुटुंबाचे पालनपोषण करण्याची जबाबदारी सुद्धा पार पाडली आहे. परंतु या सर्व गोष्टी करून देखील त्याला काहीही फरक पडत नाही. तो खूप स्वार्थी होता. त्यामुळे प्रभाकर रावांनी सुद्धा आता निर्णय घेतला होता की आपण देखील स्वार्थीच बनायला हवे. आपल्या वाईट वेळी ज्यांनी आपल्याला मदत केली आपण त्यांच्याबरोबरच राहायला हवे. त्यांनी ठरवलं होतं की आता ते त्यांच्या मुलाला चांगलेच अद्दल घडवणार, कारण तो जे काही वागला आहे त्याची शिक्षा त्याला नक्कीच मिळायला हवी. आता त्यांच्या मुलाविषयी त्यांच्या मनात कोणतीही प्रेम भावना राहिली नव्हती. सुमित्राताईंना देखील प्रभाकर रावांचे म्हणणे पटले होते. मग त्यानंतर प्रभाकर रावांनी वकील साहेबांना आपल्या घरी बोलावले आणि मुलाला सुद्धा बोलावून घेतले. जेव्हा मुलगा खाली आला तेव्हा प्रभाकर रावांनी काही दिवसांपूर्वीच बनवलेले वारसपत्र वकील साहेबांना आपल्या मुलाला ऐकवायला सांगितले.
प्रभाकर रावांनी स्वतःचे वारसपत्र बनवून घेतले होते, कारण त्यांना या गोष्टीचा चांगलाच अंदाज आला होता की आपला मुलगा आणि सून मतलबी आहेत, संपत्तीसाठी ते काहीही करू शकतात. म्हणूनच त्यांनी वारसपत्र तयार करून ठेवले होते. वकील साहेबांनी ते वारसपत्र वाचून दाखवण्यास सुरुवात केली. त्यात त्यांनी स्पष्टपणे उल्लेख केला होता की माझा आणि माझ्या बायकोचा जर मृत्यू आकस्मिकरित्या झाला किंवा आम्हाला कोणतेही आजारपण आले आणि आमच्यावर उपचार न होताच आमचा मृत्यू झाला तर आमची सर्व संपत्ती एखाद्या अनाथ आश्रमाला किंवा वृद्धाश्रमाला दान करावी आणि जर का आमच्या मुलीने आमची सेवा केली तर आमच्या मृत्यूनंतर आमची मुलगी आमच्या या संपत्तीची वारसदार होईल आणि आमची सर्व संपत्ती माझ्या मुलीलाच मिळेल. माझ्या मुलाला माझ्या संपत्तीमधील एक फुटकी कवडीसुद्धा देण्यात येऊ नये. या सर्व गोष्टी त्यांच्या मुलाच्या समोरच त्याला ऐकवण्यात आल्या. आणि प्रभाकरराव पुढे असेही म्हणाले की आज संध्याकाळपर्यंत तू माझे घर खाली कर. तू तुझे सामान आणि तुझी चमचमती गाडी घेऊन इथून बाहेर पडायचं. जर उद्या सकाळी तुझे आणि तुझ्या बायकोचे तोंड मला माझ्या घरात दिसले तर मी पोलिसांना सांगून तुला असा प्रसाद देईन की तो तुला आठवणीतच राहील. वारसपत्र ऐकल्यानंतर रमेश अगदी सुन्न झाला होता. आता आपल्या बाबांनी आपली सर्व संपत्ती आपल्या मुलीला देण्याचे ठरवले आहे ही गोष्ट त्याच्या पचनी पडत नव्हती, पण तो काहीच करू शकत नव्हता. आता राहिलेली 3 दुकानंसुद्धा प्रभाकर रावांनी आपल्या मुलाकडून स्वतःकडे घेतली, कारण त्या दुकानाच्या मदतीने त्यांच्या मुलाने गाडी खरेदी केली होती. अशा प्रकारे प्रभाकर रावांनी आपली सर्व प्रॉपर्टी आपल्या ताब्यात घेतली होती आणि आपल्या मुलाला त्याची लायकी दाखवली होती की त्याचे कर्तृत्व किती आहे. तो ज्या गाडीविषयी बोलत होता ती गाडीसुद्धा त्याने आपल्या बाबांच्या दुकानातील पैशांच्या जोरावरच घेतली होती. एवढेच नाही तर ज्या घराचा दरवाजा त्याने आपल्या बाबांच्या तोंडासमोर बंद केला होता ते घरसुद्धा त्याच्या बाबांनीच बनवले होते. त्यानंतर त्यांनी आपल्या मुलाला खूप गोष्टी ऐकवल्या. मग दुसऱ्या दिवशी सकाळी प्रभाकरराव त्याचा दरवाजा ठोठवणारच होते, परंतु त्यांना आठवले की मागच्या वेळेस आपण दरवाजा ठोठवला तेव्हा त्यांच्या मुलाने आणि सुनेने त्यांच्याबरोबर कसे वर्तन केले, म्हणून त्यांनी स्वतः दरवाजा वाजवला नाही तर पोलिसांना फोन केला आणि आपल्या घरी बोलावून घेतले. पोलीससुद्धा लवकरच त्यांच्या घरी पोहोचले. पोलिसांनी जसा आवाज दिला तसा रमेश दरवाजा उघडून दरवाजात उभा राहिला. तेव्हा पोलिसांनी त्याला सांगितले की एका तासाच्या आतमध्ये तू हे घर खाली कर, नाहीतर आम्हाला तुझ्यावर कारवाई करावी लागेल. तेव्हा मोठ्या गुर्मीत रमेश पोलिसांना म्हणाला की तुम्हाला जे काही करायचं असेल ते करा, हे घर माझ्या बापाचं आहे आणि बापाच्या संपत्तीवर मुलाचाच हक्क असतो आणि मी त्यांचा एकुलता एक वारस आहे, म्हणून त्यांच्या पूर्ण संपत्तीवर माझाच हक्क आहे.
त्याचे हे बोलणे ऐकून पोलिसांना खूप राग आला. त्यांनी त्याची कॉलर पकडली आणि त्याला शिड्यांवरून खेचत खाली आणले. तेव्हा त्याच्या मागे मागे त्याची बायकोसुद्धा खाली आली. तेव्हा प्रभाकरराव आणि सुमित्राताईंसमोरच पोलीस त्याला म्हणाले की हा फक्त ट्रेलर होता. जर एका तासाच्या आतमध्ये तू घर खाली केले नाहीस तर मग बघ काय होईल. आता रमेशची सर्व मस्ती निघून गेली होती. दोघेही नवरा बायको आपला बोजा बिस्तारा बांधून खाली आले आणि प्रभाकर रावांच्या पायावर डोके ठेवून त्यांच्याकडे दयेची भीक मागू लागली. कारण रमेशला माहीत होते की तो काहीच करू शकत नाही. आजपर्यंत तो आपल्या बाबांच्या पैशांवरच उडत होता, पण आता लाख वेळेला माफी मागून सुद्धा प्रभाकरराव त्याला माफ करण्यास तयार नव्हते. त्यांचे मन जणू काही दगडाप्रमाणे झाले होते. त्यामुळे त्या दगडावर कितीही डोके आपटले तरीही त्यांना काहीही फरक पडत नव्हता. शेवटी त्यांच्या मुलाने आणि सुनेने नाइलाजाने ते घर सोडले आणि आता आपले पोट भरण्यासाठी ते दारोदार फिरत आहेत. तर इकडे प्रभाकरराव आपल्या बायकोसोबत मोठ्या आनंदाने आपले आयुष्य जगत आहेत. त्या दोघांचेही आता वय झाले आहे, त्यामुळे आता त्यांच्याकडून कोणते कामही होत नाही. पण त्यांची मुलगी आणि जावई आता त्यांच्याकडेच येऊन राहिले आहेत, कारण त्यांना प्रभाकर रावांची आणि सुमित्राताईंची काळजी घ्यायची आहे. आता सुमित्राताईंच्या तब्येतीमध्ये सुद्धा चांगली सुधारणा झाली आहे, त्यामुळे त्यासुद्धा आपल्या नातवंडांसोबत मोठ्या आनंदाने जीवन जगत आहेत. तर मित्रांनो, आता तुम्हीच सांगा की प्रभाकर रावांनी आपल्या मुलाला शेवटची संधी देऊन माफ करायला हवे होते का, की प्रभाकर रावांनी त्याला जी शिक्षा दिली ती योग्य आहे? याविषयी आपले काय मत आहे ते कमेंट करून नक्कीच सांगा. आणि स्टोरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.